मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. रवींद्र देवरे यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्याला उदंड प्रतिसाद. तीनशे पस्तीस युवकांना तर एकशे पंचवीस युवतींना जागेवर रोजगार. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग तसेच सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे यांच्या सहकार्याने पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा उत्साहात संपन्न झाला. तरुण मुलांच्या हाती नोकरी नाही असे आपण सहज म्हणतो, मात्र सामाजिक कार्यकर्ते कसमादे भूषण रवींद्र देवरे यांच्याशी संपर्क साधल्यानंतर नोकरी हमखास मिळते अशी भावना सातपूरकरांमध्ये निर्माण झाली आहे. रवींद्र देवरे यांनी आतापर्यंत हजारो युवकांना नोकरी उपलब्ध करून दिली आहे. गुढीपाडव्यानिमित्ताने व छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी रवींद्र देवरे यांच्या वतीने सौभाग्य लॉन्स येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात उपायुक्त, कौशल्य विकास रोजगार विभागीय आयुक्त नाशिक जिल्हा श्री सु द सैंदाने, सहाय्यक आयुक्त श्रीमती तडवी, आमदार सौ सीमाताई महेश हिरे, ललित बुब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, ॲडव्होकेट उदय खरोटे, ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे, युवाशक्ती फाउंडेशनचे एकनाथ पवार, विक्रमादित्य पवार, सतीश पवार, गिरीश लाड कुलकर्णी, सागर पवार, सामाजिक कार्यकर्ते अरुणभाऊ घुगे, के L Mhaske sir, D L Mhaske sir, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, नानाजी लोंढे, धीरज शेळके, नितीन बाळा निगळ, समाधान देवरे, काळू काळे, प्रवीण नागरे, निलिमा पोपटराव जेजूरकर, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर, सी ए मनोज तांबे, सौ जान्हवी मनोज तांबे, गीता जाधव, सौ वृषाली नरेश सोनवणे, रोहिणी जोशी, सरला बाळासाहेब जाधव, बाळासाहेब जाधव, रवींद्र जोशी, भगवान काकड, प्रकाश महाजन, प्रकाश दादा निगळ, सुनील मौले, बाळासाहेब भोजने, कल्पेश कांडेकर तसेच ज्योती जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, भीमजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, गुढीपाडवा व बारा गाड्या उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, सातपूर परिसरातील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. घर तिथे रोजगार ही योजना येत्या काही काळात राबविण्यात येणार असल्याचे कसमादे भूषण श्री रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे यांनी सांगितले.
अतिशय उत्साहामध्ये हा रोजगार मेळावा संपन्न झाला. ज्या प्रशिक्षणार्थी उमेदवारांना नोकरी मिळाली त्यांनी श्री रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे यांचे आभार मानले आहे.
प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले एन आय पी एमचे अध्यक्ष श्री राजाराम कासार सर यांची यांचे सुद्धा दोन शब्द आपण मार्गदर्शन पण दोन शब्द ऐकायचे. श्री राजाराम कासार सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे दोन शब्द मांडायचे आपल्यासमोर.
दररोज अनेक लोकांना रोजगार देण्याचं काम आम्ही कसमादे खानदेश या फाउंडेशन मार्फत करत असतो. त्याचबरोबर युवा शक्ती फाउंडेशन आणि या ठिकाणी अनेक कंपन्या जसे की सातपूर, अंबड, दिंडोरी, सिन्नर, जळगाव, संभाजीनगर, पुणे या ठिकाणी बऱ्याचशा कंपन्या आलेल्या आहेत. आज खरं तर बघितलं तर रोजगाराची फार गरज आहे. एक ठिकाणी युवा पिढी कुठेतरी व्यसनाधीनतेकडे भरकटत असून मुलांना रोजगाराची गरज बघून आम्ही दरवर्षी दररोज आम्ही लोकांना रोजगार देण्याचे काम करत आहोत. सकाळपासून या ठिकाणी म्हणजे सकाळी नऊ वाजेपासून अनेक युवका युवकांची या ठिकाणी मुलाखत झालेली आहे. मुलाखत होऊन लगेच त्यांना जॉईनिंग लेटर दिलं जात आहे. एक सतरा हजार पगारापासून तर पस्तीस हजार पर्यंत पगार मायको, V I P, A B B, Crompton, Hitachi जळगावची company आहे, आनंदाय पॉवर, बजाज सन्स अशा अनेक कंपन्यांनी या ठिकाणी मुलांना रोजगार दिलेला आहे. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या सोबत माझे मित्र परिवार, माझा कुटुंब, माझी पत्नी सौ रोहिणी देवरे आणि माझा मुलगा ओम देवरे हे नेहमीच माझ्यासाठी मदत करत असतात. माझ्या कामामध्ये मदत करून रोजगार देण्याचं एक पुण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो.
नमस्कार, मी रोहिणी रवींद्र देवरे. आम्ही आज कामगार मेळावा ठेवलेला आहे. दहावी, बारावी, डिग्री, डिप्लो डिप्लोमा अशा सगळ्या कंपनीमधले सगळे सर आलेले आहेत आणि त्या सरांच्या मार्फत आम्ही मुलं आणि मुलींसाठी जॉब जॉब देण्यासाठी इथं आमचं कुटुंब पूर्ण काम करीत आहे. देवरे देवरे कुटुंब पूर्ण काम करीत आहे आणि आमच्या परिसरातील अलकाताई गायकवाड, वृषालीताई सोनवणे, जान्हवीताई, सरलाताई आणि आमच्या रोहिणीताई या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्या. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते.
काका म्हणून तरी घ्यावा ना. नाही. आम्ही गेटवरच थांबले पाहिजे तर आम्ही बरोबर काम एवढं चांगलं. हा कामाचा नाही बरं का, हा कामाचा आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.